Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे राजकीय एकोप्याचा ऐतिहासिक क्षण. भाजप जिल्हाध्यक्षांचा सर्व पक्षीय पत्रकार मित्र परिवाराच्या वतीने गौरव. भाजपाच्या धाराशिव जिल्हाध्यक्षपदी दत्ताभाऊ कुलकर्णी यांची दुसऱ्यांदा निवड झाल्यानंतर त्यांच्या सन्मानार्थ एक आगळा वेगळा कौतुक सोहळा पार पडला. पत्रकार आणि मित्रपरिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या सत्कार सोहळ्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे राजकीय पक्षभेद बाजूला ठेवून विविध पक्षांचे नेते एका व्यासपीठावर एकत्र आले होते. हा महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात पहिलाच असा कार्यक्रम ठरला, ज्यामध्ये भाजपच्या एका जिल्हाध्यक्षांच्या निवडीनंतर सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन त्यांचा सन्मान केला. या ऐतिहासिक कार्यक्रमात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, मनसे, शेतकरी कामगार पक्ष यांच्यासह अनेक विविध राजकीय पक्षांचे मान्यवर नेते आणि स्थानिक प्रतिष्ठित नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकता हे दुर्मिळ चित्र राजकीय क्षेत्रात अपवादात्मक ठरले. कार्यक्रमात मनमोकळ्या गप्पा, संवाद सत्राच्या माध्यमातून दत्ताभाऊंनी धाराशिव जिल्ह्यातील उद्योजकतेच्या संधी, तरुण नेतृत्वाच्या गरजा आणि आत्मनिर्भरतेसाठी आवश्यक मानसिकता यावर आपले प्रेरणादायी विचार मांडले. व्यासपीठाकडे पाहत दत्ताभाऊ भावूक होत म्हणाले, माझ्या अठ्ठावीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत असा प्रसंग मी प्रथमच अनुभवत आहे. इतक्या विविध पक्षांचे नेते एका व्यासपीठावर उपस्थित राहून मला गौरवतात, हे दृश्य मीच काय, कुणीही याआधी पाहिले नसेल. हा खरंच ऐतिहासिक क्षण आहे. पुढे ते म्हणाले, आपल्याला जिल्ह्यात उद्योजक घडवायचे आहेत. जसे श्वासावर प्रेम असते, तसेच उद्योगावरही प्रेम हवे. शेती, सौर ऊर्जा, गुळ पावडर यांसारख्या क्षेत्रांमध्ये धाराशिव जिल्हा मोठ्या संधी घेऊन पुढे जात आहे. प्रत्येकाच्या हाताला काम मिळाले पाहिजे. चेहरा, चरित्र आणि मेहनत या त्रिसूत्रीवर विश्वास ठेवला तर कोणतीही यशाची शिखरं गाठता येतात. कार्यक्रमात विविध माध्यमांचे प्रतिनिधी, समाजातील सर्व स्तरातील नागरिक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. काँग्रेसचे प्रशांत पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना दत्ताभाऊंच्या उद्योजकतेविषयीच्या दृष्टिकोनाबरोबरच त्यांच्या मैत्रीपूर्ण स्वभावाचेही विशेष कौतुक केले.
तसेच विविध सामाजिक कामात अशाच पद्धतीने एकत्र येऊ असा विश्वास देखील व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश पोद्दार यांनी प्रभावीपणे पार पाडले, तर आभार प्रदर्शन चंद्रसेन देशमुख यांनी केले. संपूर्ण कार्यक्रम उत्साह, आत्मीयता आणि आपुलकीच्या वातावरणात पार पडला. यावेळी व्यासपीठावर सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. काँग्रेस पक्षाचे अग्निवेश शिंदे, प्रशांत पाटील, शिवसेना ठाकरे पक्षाचे रवी वाघमारे, बंडू आदरकर, भाजपा युवा मोर्चाचे राजसिंह राजेनिंबाळकर, अभय इंगळे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अय्याज शेख, रणवीर इंगळे, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे सचिन तावडे, शिवसेना शिंदे पक्षाचे सनी पवार, मनसेचे निलेश जाधव, शेकापाचे अमोल दीक्षित यांची उपस्थिती होती. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.